शेतकरी संघर्षाचा सात बारा कोरा, सात बारा कोरा. आणि कर्जमाफी करणाऱ्या पहिला बहात्तराचं नाव आहे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. एकोणीसशे ऐंशी मध्ये पहिली कर्जमाफी झाली. अशी कर्जमाफी जाहीर झाली की सरकार कार्यक्रम करते, जिल्ह्याच्या ठिकाणी येते, मुख्यमंत्री येते, फोटो काढतात, तो मोठा प्लास्टिकचा चेक देतात आणि मग आपल्याला समजतंय की कर्जमाफी झाली. ऐंशी मध्ये अशी कर्जमाफी बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांनी केली आणि कर्जमाफीचा पहिला कार्यक्रम चंद्रपूरला घेतला. या राज्यातला पहिला कर्जमाफीचा लाभधारक, त्याचं नाव आहे गंगाधर पंत फडणवीस या देवेंद्रचा बाप. तेव्हा कोणता अभ्यास नाही, कोणते निकष नाही, सर्वांना सरसकट कर्जमाफी केली. यांना तेव्हा मुसलमानांनी जाहीर केलेली कर्जमाफी चालत होती आणि आता हिंदू मुस्लिमांचे भांडणं लावतात, इतके हरामखोर आहेत. म्हणून धरणे आंदोलन करायलाच पाहिजे, आवाज उठवायलाच पाहिजे. पण आमच्या खालिद भाऊंनी जे सांगितलं, जी गोष्ट जर विसरला तर तुमचे पोरं बाळ तुम्हाला माफ करणार नाही की आपला बाप नामर्द होता म्हणून सरकारच्या विरुद्ध लढला नाही. ही लढाई करायची वेळ आहे. हे बुजदुले का काम नाहीये, मर्दो का काम आहे. आणि म्हणून ज्याले ज्याले वाटत असेल आपला बाप बेईमान आहे, त्यानं या लढाईत येऊच नाही. हे इमानदार बापाच्या कष्टकरी लेकराची लढाई आहे. ज्याले वाटतंय की बा बाप इमानदारीनं शेती करते, रात्री तीन वाजता टप्पा बदलायला जाते, अडीच वाजता खटका टाकायला जाते, रोही डुक्कर इतू काटा साप सरप सारा संघर्ष करते आणि इमानदारीनं पिकवलेल्या तुरीले सहा हजार रुपयानं विकते. एवढा नालायक धंदा, एवढा गधा धंदा फक्त आपला बाप करत असेल तर आपल्या बापाच्या खांद्याले खांदा लावून उभं राहायची वेळ आलेली आहे. हे नालायक फक्त निवडणुकीच्या तोंडावर फक्त आपल्याला आश्वासन दे. जे यायनं तुरीसोबत केलं तेच यायनं हरभऱ्यात केलं. तुमचा गेम काही बसला नाही सोयाबीन मध्ये. तुम्हाला वाटलं सोयाबीन नाही जमलं तर नाही जमलं, आपण सारा करसडा हरभऱ्यात चण्यात भरून काढू. तुम्ही हरभऱ्याचं बियाणं विकत घेतलं तेव्हा दहा हजार रुपये क्विंटलनं घेतलं, घेतलं की नाही? शंभर रुपये किलोनं. पाकिटाचं बियाणं शंभर रुपयानं, खुल्लं बियाणं ऐंशी रुपयानं घेतलं, घेतलं की नाही दादा? काहून घेतलं शंभर रुपयानं? कारण तुमच्या डोक्यात हिशोब होता किंवा शंभर रुपये किलो बियाणं आहे म्हणजे आठ हजार रुपये किलो ना आपला हरभरा, आठ हजार रुपये क्विंटल आपला हरभरा शंभर टक्के जाते. तुम्ही टोले घेतले, बियाणं पेरलं, तुम्ही डबल टप्पा बदलायला गेले, रात्री तीन वाजता अडीच वाजता खटका टाकायला गेले, रोही डुक्कर साप सरप इतू काटा साऱ्या सोबत संघर्ष केला, इमानदारीनं पिकवलं. सरकारनं सांगितलं ही पीक पेरा पाणी करा, शेतात गेले, फोटो काढला, तलाठ्यानं सांगितलं तिथं पाठवून दिला.
सरकारने समजलं की खालिद दादाच्या शेतामध्ये कोणती व्हेरायटी लावली, जॅकी लावली की विजय, विजय लावली की दिग्विजय, दिग्विजय लावली की पूजा. आणि त्याच्यावरून सरकारनं अंदाज बांधला की ऐंशी दिवस, नव्वद दिवस, शंभर दिवस, एकशे दहा दिवस, एकशे दहाव्या दिवशी यायची व्हेरायटी प्रमाणे पाच पाच दिवस मागं पुढे यायचं पीक बाजारात येणार आहे. आणि तुमचा हरभरा बाजारात यायच्या आधी सरकारने ऑस्ट्रेलियावरून सत्याऐंशी लाख टन हरभरा आयात केला. वाढतील का तुमच्या हरभऱ्याचे भाव? सत्याऐंशी लाख टन कायले म्हणतात? जर सरकारनं हरभरा आयात करायला वेळ घेतला असता तर तुमच्या हरभऱ्याले कमीत कमी बारा हजार रुपयाचा भाव भेटला असता. तुमचं सारं वारं न्यारं झालं असतं. बापाचं पंढरपूर राहिलं, मायच्या टोंगळ्याचं ऑपरेशन राहिलं, लेकबाईचा दिवाळसण राहिला, पोरायची शाळेची फी राहिली, नवीन तरणे बांड पोरं उजवायचे राहिले. कारण हरभऱ्यामध्ये सरकारनं तुमचा घात केला, सोयाबीन मध्ये गळा कापला आणि तेच तुरीमध्ये केलं आणि कापसाच्या सुद्धा चौथी गाठी आयात केल्या. असं जर सरकारचं धोरण असेल तर आपल्या नालायकांकडनं अपेक्षा करणं हे चुकीचं होईल. या नालायकांना सत्तेच्या नावाखाली फक्त खेळ खेळायचं. मग आपल्याजवळ मार्ग काय आहे? मार्ग आहे, सर्वात पहिले आपल्या घरी गेल्यानंतर एक काम नक्की करा, आठवणीनं करा. मी माग हुसेन सरांनी शेतकरी समाधान मेळावा आमच्या प्रमिला सेवक हॉलमध्ये आयोजित केला होता, तेव्हाही सांगितलं, आपल्या घराच्या दर्शनी भागावर मुख्य भिंतीवर लोकायले जाता येता दिसेल अशा ठिकाणी लिहून ठेवा, हमी भाव शेतमाल हमी भाव कायदा झालाच पाहिजे. आणि दुसरं वाक्य लिहा, संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे.